मित्रांनो, ही वासरू बघताय आपण, वासरू दुसरा आहे आत्ता आणि वासराचं फायनल बरंच झाले ते. वासराची भरपूर गती चांगली आहे, पळ चांगला आहे. आज विचारूया कुठल्या गावचं वासरू आहे आणि मालक कोण आहेत. काय नाव आहे त्याच्या मालकांचं?
अण्णा शेठ गाडगे, पाचवड. कोरेगावात असतं वासरू.
काय नाव त्याचं?
मामा, आमच्या मामा पोपट मधले, त्यांच्याकडे असते वासरू. कोरेगावमध्येच आपण सांभाळले बारके.
आता आज कुणासोबत फायनलला राहिले?
गाववाल्याचा पक्ष आहे, विसापूरवाल्याचा.
किती झालं फायनल त्याचं?
हे आता झाले 15-16 झाले की आदतमध्ये.
आदतमध्ये 15-16.
हा.
म्हणजे वासराचे भरपूर स्पीड आहे.
हो, भरपूर स्पीड आहे. चाळीसगाववरून वासरू.
काय त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य सांग चला.
पळायचं काय वैशिष्ट्य सगळे बघते की आता सांगण्यात काय त्याला.
पण काय प्रेक्षकासनी काय सांग चला.
काय वासरू चांगलंच पळतंय बाकी. एवढंच.
खालून स्पीड आहे, तळ आहे.
वर सेम स्पीड गती, काय अडचण नाही. गेलं गेलं.
आज किती दिवसातून तुमचा हे गुलाल झालाय?
हे आमचं गुलाल चालू आहे ते आमच्याकडे चाळीसगावचे राजा बिजा असतील, बाजार आमचा गेलाय तिकडे आता. ते आता खोंडान दात लावल्यामुळे 20 दिवस खोंड बसूनच होता. आज काढला, लंपी बी झालता खोंडाला. आज काढला खोंड, फायनल राहिला.
म्हणजे लंपीच्या आजारातून बरा होऊन आज पुन्हा एकदा फायनल.
फायनल राहिला. लंपीमुळे जरा आम्ही बसूनच ठेवलेला. त्यात दात लावला, ते आज कणकणी होते ना त्याला. ते आज काढला, 20 दिवसांना फायनलच राहिला डायरेक्ट.
आता फायनलला वासरू 15-16 फायनल झाले ते तुम्ही सांगितलं. कधी अडचणी वगैरे आल्या का पायऱ्याला?
नाही, पायऱ्याला नाही अडचण. आमचा मामा असल्यावर अडचण नाही येत काय पायऱ्याला.
म्हणजे आजपर्यंत मित्रांनो एवढ्या मुलाखती घेतल्या, सगळ्यांचं बोलणं असतं किंवा म्हणणं असतं पायऱ्याला अडचणी आल्या त्यामुळे आजपर्यंत गुलाल भेटत नव्हता. यांनी सांगितलं आजपर्यंत पायऱ्याला अडचण आली नाही.
बैल पळते म्हणून त्यामुळे अडचण येत नाही पायऱ्याला काय. पळाले की आपण येते ते पैर, काय विषय नाही. हा.
मित्रांनो बघा, त्यांनी सांगितलं बैल जर पळाला तर ऑटोमॅटिक पुढून कॉल येतात. म्हणजे तुमचा जर वासरू जर पळालं तर तुम्हाला पायऱ्याला अडचण येणारच नाही.
आपला बैल पळायला पाहिजे ना.